येवला कृषी उत्पन्न बाजार समिती येथे खाजगी जागेवर लिलाव सुरू केल्याने मोठा राहाडा पाहायला मिळालाय. जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार प्रचलित पद्धतीने लिलाव सुरू करावे अशी मागणी माथाडी कामगार यांनी केली. परंतु सदर मागणी व्यापारी यांनी मान्य न केल्याने तोडगा न निघता व्यापारी यांच्याकडून खाजगी जागेवर लिलाव सुरू होणार असल्याची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली. शेतकऱ्यांनी आपला कांदा विक्रीसाठी आणला असता माथाडी कामगार यांनी विरोध केल्यानंतर बाजार समिती आवारात काही काळ तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. संबंधित घटनेची माहिती येवला शहर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक पुजारी यांनी निर्णय होईपर्यंत वाद टाळण्याच्या सर्वांना सूचना करून बाजार समिती आवारात थांबण्यास सांगितलं. व्यापारी व शेतकऱ्यांनी परस्पर लिलाव सुरू केल्यानंतर या ठिकाणी माथाडी कामगार विरोध करण्यासाठी गेले असता शेतकरी व कामगार यांच्यात तूतू मेमे पाहायला मिळाली. परंतु माथाडी कामगार यांच्यासोबत वाद घालणारे शेतकरी नसून भाडोत्री गुंड असल्याचा आरोपही माथाडी कामगारांनी केलाय.
गुढीपाडवाच्या मुहूर्तावर जिल्ह्यात लगभग 17 ते 18 मार्केट चालू झालेले आहे. येवला मार्केट एक सामंजस्य भूमिका घेऊन कोणाचा संघर्ष न व्हावं त्यासाठी 2 दिवस थांबलो आणि आज शेतकऱ्यांचे माल उन्हात पडलेले आहेत, पाऊस अवकाळी वातावरण आहे, उद्या त्यांची फजिती न हो यासाठी समन्वयाने आम्ही एक आज लिलाव चालू करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्या पूर्ण संमतीने आज इथे या ठिकाणी त्यांच्या आग्रहास्तव आज आम्ही इथे लिलाव चालू केलेला आहे आणि व्यवस्थित पार पडलेला सुद्धा आहे.
कलेक्टरच्या दालनात मिटिंग झाली होती. व्यापारी, हमाल, मापारी आमच्या संघटनेचे अधिकारी होते बॉम्बेचे. तर तिथं जर ठरलं होतं का हा प्रचलित पद्धतीने यांना मार्केट चालू करायला सांगितलं होतं व्यापाऱ्यांनी. बाहेर काही आलं, सुव्यवस्था बिघडली तर ते व्यापारी जबाबदार राहणार होते. तर व्यापाऱ्यांनी खाजगी जागेवर निलाव केला, त्यांच्याकडे तिथं खाजगी गाड्यांचं लायसन आहे का? त्यांना तिथं निलाव करायला त्यांचं लायसन आहे का त्या खाजगी मार्केटचं? तर त्यांना निलाव करता येतो. शेतकऱ्याला बोलून दिशाभूल केली आणि ज्या शेतकऱ्याला काय भडकायचं काम केलं हे व्यापाऱ्यांनीच केलेलं आहे. कोणीही तिथं हमाल मापारी गेलेले नव्हते आणि काही नव्हते. आणि हे जे काय कृत्य झालं येवल्यामध्ये हे फक्त सगळं जबाबदार हे व्यापारी येवल्याचे. जो अनुचित प्रकार घडला तिथं हमाल व्यापारी नव्हते. हमाल व्यापारी फक्त त्या व्यापाऱ्याला सांगत होते की तुमच्याकडे तिथलं परवानगा नाही, काही खाजगी मार्केटचं काही लायसन नाही, तुम्ही फक्त निलाव करू नका एवढं सांगत होते. जे प्रकार केला हे बाहेरचे त्यांचे त्यांचेच व्यापारी होते त्या, आणि त्यांनी ते गुंड पाळून आणले होते, भांडोत्री गुंड आणले होते. त्याच्यात आमचा काही संबंध नाही.
Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.